बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा, साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय आणि आता आजची दुसरी एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहतोय. येवल्यात मंडल अधिकाऱ्याला 25 हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केलेली आहे. दिनांक 31 जानेवारी बुधवार रोजी मिळालेल्या माहितीनुसार राजापूर येथील तक्रारदार यांचे न्यायप्रविष्ट असलेले जमीन नोंदीचे प्रकरण हे लोकसेवक मंडळ अधिकारी मनोहर राठोड यांनी नामंजूर केले होते. मात्र सदरचे प्रकरण मंजूर करून देतो याकरता 50,000 रुपयांची लाचेची मागणी करण्यात आली होती. तडजोड करून ही लाच 25,000 रुपयावर येवला कोटमगाव रोड येथे परिसरामध्ये स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी ही अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालवलकर मॅडम तसेच अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, पोलीस हवालदार प्रभाकर कवळी, पोलीस नाईक संजय ठाकरे यांनी ही कारवाई केली असून संशयित आरोपी मनोहर ठाकरे यांना अटक करून चौकशीसाठी येवला शहर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलेला आहे. दरम्यान उशिरापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.